दि धरमपेठ महिला मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह संस्थेचा एकतीसवा वर्धापन दिन साजरा करत असताना संस्थेचे परमपूजनीय द्वितीय सरसंघचालक श्री माधव सदाशिव गोलवळकर गुरुजी यांच्या तैलचित्राचे अनावरण सोहळा दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता नागपुरातील सीताराम भवनमध्ये आयोजित केला आहे सोहळ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत उपस्थित राहतील या कार्यक्रमानंतर मोहनजी भागवत यांचे आणि महागणपतीची आरतीही होईल अशी माहिती आयोजित पत्रपरिषदेत दिल्या गेली आहे परमपूज्य सरसंघचालक श्री माधव सदाशिवराव गोळवेकर त्याला आपण गुरुजी म्हणतो त्यांच्या तैलचित्र फोटोचं आम्ही अनावरण करतो आहे येत्या दहा तारखेला आणि त्या फोटोचं अनावरणासाठी माननीय डॉक्टर सी मोहनजी भागवत सरसंघचालक खास उपस्थित राहत आहे त्यांचा आशीर्वाद आणि उद्बोधनाचा कार्यक्रम आम्ही दिनांक दहा तारखेला आमच्या शिवाजीनगरच्या स्वतःच्या बिल्डिंगमध्ये ठेवलेला आहे त्याचप्रमाणे माननीय मोहनजींच्या हस्ते नंतर आमच्याकडे खूप मोठा गणपती बसतो दरवर्षी आणि या बिल्डिंगमध्ये आल्यापासून तर खूपच बस मोठा बसवतो तसं तीस वर्ष आम्ही गणपती बसवतोच पण यावर्षी दुसरा वर्ष आहे तर ती पूजा माननीय मोहनजींच्या हस्ते व्हावी अशी आमची इच्छा होती म्हणून दहा तारखेला कार्यक्रमाच्या नंतर साडेचार वाजता माननीय मोहनजी द्वि तर यांच्या हस्ते गणपतीची आरती होईल आहे आणि मग कार्यक्रम संपेल खूप दिवसांची इच्छा होती की माननीय मोहनजींनी धरमपेठ महिलामध्ये यावं एक महिलांची संस्था आणि त्या महिलांच्या संस्थेला मोहनजींनी भेट द्यावी अशी इच्छा होती आणि मग काहीतरी कारण पाहिजे असतं ना तर म्हणून आम्ही आमची जी आधी इच्छा होती की आम्ही तैलचित्राचं अनावरण करू आणी, आ, हे दोनी एक, है, है। तर ते तैलचित्राचं अनावरण आणि मोहनजी येणं हे दोन्ही एकाच दिवशी घडतं आहे याचा आता मला खूप आनंद आहे तर नागपूरच्या समस्त जनतेला मी धर्मपेठ मेलाच्या वतीने निमंत्रित करते की सगळ्यांनी या कार्यक्रमाला अवश्य यावं